नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. परत एकदा सांगतो, मिशन समृद्धी ही कोणती कंपनी नाही आहे, तर शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक मिशन आहे, ज्या मिशनचा उद्देश आहे की माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेतकऱ्यांना समृद्ध करणे. आता आम्ही जे काही मार्गदर्शन शेतकऱ्यांना करतो, याचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही मिशन समृद्धी यूट्यूब चॅनलला बघू शकता आणि संदीप गायक यूट्यूब चॅनलला बघू शकता. आता या ठिकाणी आपण एका शेतकऱ्यांचे अनुभव, ज्यांनी मिशन समृद्धीमध्ये ते आले, त्यांनी त्यांचे अनुभव आज आपल्यासोबत शेअर करणार आहे. आणि काही शेतकरी बांधव आपल्यासमोर आहेत की जे यांचा प्लॉट बघण्यासाठी इथपर्यंत आलेले आहेत, तर ते कुठले आहे, काय, या सर्वांचे अनुभव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शामराव गंगाराम बेराड.
तुमचं तालुका, जिल्हा कोणता?
बारी. तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मला एक सांगा, मिशन समृद्धीमध्ये तुमचा संपर्क कसा झाला आमच्यासोबत?
यूट्यूबच्या माध्यमातून.
यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ बघितले, त्याच्यानंतर कुठेतरी आणायचं म्हणून विश्वास ठेवला आणि कॉल केला आणि नंतर तुम्ही माझ्या सांगण्यानुसार, सल्ल्यानुसार काही औषधी घेतला.
हा. हो.
आज आपला हा पूर्ण हरभऱ्याचा आपण प्लॉट या ठिकाणी पाहू राहिलो. या हरभऱ्याच्या प्लॉटवरती मी सांगितलेल्या ज्या काही औषधी आहेत त्याचे किती स्प्रे तुमच्या आतापर्यंत झाले?
माझे आता दोन स्प्रे झाले.
दोन स्प्रे झाले. आतापर्यंत टोटल किती झालेत?
चार.
म्हणजे रासायनिकचे दोन आणि जैविकचे दोन, असे चार स्प्रे तुम्ही याच्यावरती घेतले.
दोन. चार झाले.
याला पाणी किती वेळ दिलं गेलं हरभऱ्याला?
पाणी आता तीन वेळेस होऊन गेलं.
तीन वेळेस होऊन गेलं. आता हे ज्या तुम्हाला औषधी सुचवल्या गेल्या, त्या औषधांचा काय फायदा तुम्हाला वाटतं?
त्या औषधाचा एकदम जबरदस्त फायदा आहे बरं.
म्हणजे रिझल्ट वगैरे कसे वाटतात?
रिझल्ट एकदम लगे भयान आहे ते.
म्हणजे कसे कसे आहेत, कसं वाटलं, काय फरक पडला 7-8 दिवसामध्ये?
म्हणजे आता 10 दिवस झाले तर मला तर 3 घंट्यात रिझल्ट दिसायला लागला होता त्याचा.
3 घंट्यामध्येच?
3 घंट्यामध्येच फुलं असे एकदम येऊन गेले.
म्हणजे तुम्ही सकाळी स्प्रे केला आणि संध्याकाळी दुपारी संध्याकाळपर्यंत तुम्हाला पाहिलं तर तुम्हाला फुलांमध्ये फरक वाटला, म्हणजे एवढं फास्ट.
हां, संध्याकाळी पाहिलं तर लगे. हां. हो.
म्हणजे आता ही शेतकऱ्याला थोडं अचंबा करण्यासारखं आहे. शेतकरी बांधवांना त्यांचा अनुभव आहे, सकाळी यांनी 11 वाजेपर्यंत स्प्रे घेतला आणि संध्याकाळी जेव्हा चक्कर मारायला तेव्हा त्यांना फुलं चमकायला लागले, असा त्यांचा अनुभव आहे. हे मी नाही सांगत, हे शेतकरी सांगत आहे. त्याच्यासाठी यांनी काय काय वापरलं ते सुद्धा दाखवा एकदा, काय काय वापरलं तुम्ही. बघा शेतकरी बांधवांनो, यांना मिशन समृद्धी अंतर्गत हे मी दिलं होतं क्वालिटी एच, त्याच्यानंतर यांना दिलं होतं लेक्सा, त्याच्यानंतर यांना दिलं होतं ॲक्टिव्ह आणि त्याच्यानंतर दिलं होतं एक बुरशीनाशक.
लेक्सा. बुरशी.
आणि याच्यासोबत तुम्हाला मी एक कीटकनाशक घ्यायला सांगितलं सर, हे घेतलं होतं त्याच्यासोबत?
हो, आणलं होतं ते.
अच्छा, याच्यासोबत तुम्ही कीटकनाशक घेतलंय, बाकी दुसरं काही घेतलेलं मग या 4 इंचे आणि एक कीटकनाशक असा 5 तुमचे 2 स्प्रे झालेले आहेत.
नाही. दोन.
तर याच्यामध्ये काय फरक वाटतो आपल्याला आता सध्या, म्हणजे हरभऱ्यामध्ये कसा फरक पाहायला मिळेल?
फरक म्हणजे एकदम डेव्हलपिंगच झाली त्याची लगे. याचे फुलं आणि फरदाळं एवढं जबरदस्त केलं की हे मारल्यापासून 10 दिवसा अगोदर हे फट्ट्या पूर्ण अशा मोकळ्या होत्या.
तर म्हणजे मागच्या 10 दिवस अगोदर तुम्ही आता सांगितलं.
आणि हा.
येस येस.
आणि आता
बघा शेतकरी बांधवांनो, आपण मागे बघू शकतो 10 दिवस अगोदर हे पूर्ण मोकळं होतं हे.
पूर्ण मोकळं होतं लगे.
आणि जेव्हा 10 दिवसाच्या अगोदर एक स्प्रे यांचा झाला, त्याच्यानंतर आज आपण बघू शकतो पूर्ण मिळलेलं आहे.
हा.
हे पण बघू शकतो, हे पण बघू शकतो. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की याच्यामध्ये यांना फुटव्यांची संख्या ही खूप अप्रतिम दिसत आहे आणि फुलांची संख्या बघा दिवसा डोळ्यात चांदणं पडल्यासारखं.
हो.
हे मी नाही बोलत आहे, प्लॉट बोलतो बघा, जे काय ते लाईव्ह आहे.
तर हे शेतकऱ्यांचे अनुभव राहिलेले आहेत की सर मला एक सांगा, लोक म्हणतात जैविकचे रिझल्ट नाही आहेत, तुम्हाला काय वाटतं?
नाही, जैविकचे आपल्या रिझल्ट बरं भयंकर आहे लगे.
म्हणजे भयंकर आहेत, म्हणजे रासायनिकचे चांगले वाटले का याचे चांगले वाटले?
नाही, रासायनिकपेक्षा याचेच चांगले वाटले.
मग जे काही रासायनिकचे तुमचे 2 स्प्रे झाले त्याचा खर्च जास्त होता का याचा खर्च जास्त होता?
नाही, खर्च तर थोडा फरक पडला म्हणा.
हा फरक पडला ना, कमी झाला का जास्त झाला?
हो. नाही, कमी याच्यात दोन फवारण्या तर आपलं 20 टाक्या झालं तेवढं.
हा हा हा
असं 1.5-2 एक हजारात अशी 10 टाक्याचं भेटतं.
10 टाक्याचं भेटलं असतं रासायनिकमध्ये, पण तिथे तुम्हाला 20 तेवढ्याच पैशामध्ये 20 टाक्यांचं आलं, बरोबर आहे.
हो. हो. 20 टाक्यांचं भेटलं.
त्याच्यामध्ये 2 स्प्रे तुम्ही घेतलेले आहेत.
हां,
मला एक सांगा, समाधानी आहे तुमची?
एकदम लगे.
बघा शेतकरी बांधवांनो, ही शेतकरी आहेत, पहिल्या पण व्हिडिओमध्ये आपण यांना बघितलं होतं. एकाच दिवशी हा व्हिडिओ बनवून यावी व्हिडिओ पण तुम्ही त्यांना पाहू शकता. आज आपण दुसऱ्या प्लॉटवर सर या ठिकाणी उभे, तर त्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
हो.
दोन्ही पण प्लॉट सारखेच आहे. म्हणजे तो अगोदरचा प्लॉट आहे, फक्त हा दुसरा प्लॉट आहे की बा हा प्लॉट पण एकदम जबरदस्त पाहिजे. जे औषधी याच्यावरती फवारणी केलेली, तर त्यानंतर ह्या प्लॉटला जे अगोदरची जी कंडिशन होती त्या महिन्यामध्ये दुसरी कंडिशन एकदम जबरदस्त पैकी झालेली आहे.
अच्छा,
म्हणजे फवारणी केल्यानंतर इथं फुलांची संख्या, त्यानंतर ब्रँचेस, त्यानंतर जे फुटवे वगैरे ते एकदम जबरदस्त पैकी झालेले आहे.
म्हणजे
आणि जो पण बेड आहे समजून घ्या हरभऱ्याचा, तो एकदम भरलेला आहे पूर्णच पूर्ण पूर्णच पूर्ण.
पूर्ण गच्च भरल्यासारखं झालंय, बरोबर आहे. तर मला एक सांगा, आपल्या भागामध्ये, आणवा भागामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांना मरचा प्रॉब्लेम आहे, तसं काही आपल्या शेतामध्ये दिसतोय?
मग नाही नाही, एकदम कमी लगे.
म्हणजे दिसलं आहे किंवा नाही असंच आहे, एक दोन झाडं दिसले तर दिसले, तसं काही दिसतंय का तुम्हाला याच्यामध्ये?
हा आहे, किंचित कुठं मुठं दिसतं बस. नाही, एवढं नाही.
बरं आहे. अजून एक महत्वाचं, तुम्ही आता एक सांगितलं की आपले 2 प्लॉट आहेत, एक अगोदरचा आहे, हा थोडासा नंतरचा आहे, बरं मी तिकडे दाखवतो पण आहे, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटतं?
हा, त्याच्यामध्ये लेक्स न मारल्यामुळं फुलं फक्त शेंड्यावर राहिले आणि लेक्स घेतल्यापासून तेवढे ते पकले आता ते बी.
अच्छा, म्हणजे तर तेही पकलेत, नवीन फुलं त्याला दिसायला लागले.
हा, नवीन नवीन फुलं काढून पकले तेवढे. नाही ते.
अच्छा, अजून एक बघा शेतकरी बांधवांनो, ही शेतकऱ्यांचे अनुभव झालेत. ही दादा आहेत. दादा तुमचं नाव सांगा एकदा.
विष्णू कौतिक जाधव, शिवना,
तुम्ही कुठले? शिवण्याच्या इथून अंतर किती?
5 किलोमीटर.
5 किलोमीटर. आज तुम्ही यांचा प्लॉट पाहण्यासाठी या ठिकाणी आलात, काय फरक वाटतोय सर प्लॉटमध्ये?
हो, भरपूर काही डेव्हलप झालेलं आहे प्लॉटमध्ये.
म्हणजे डेव्हलपमेंट चांगली वाटते, फुटवे चांगले वाटतात आणि फुलं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने वाटतंय.
हो हो, फुलं पण हां.
असे जे प्लॉट आहेत आपल्या एरियामध्ये जास्त प्रमाणात वाटतंय का खूपच कमी प्रमाणात असे प्लॉट?
नाही, असे प्लॉट कमीच आहे ना, खूपच कमी.
म्हणजे खूपच कमी आहे. बरं, लोक म्हणतात जैविकचे रिझल्ट नाही. आता दादांनी तुम्हाला लाईव्ह दाखवलं काय वापरले काय नाही, हे सुद्धा टोटल जैविक आहे. तर काय वाटतं तुम्हाला, रिझल्ट वाटतंय कसे?
हो, रिझल्ट आहे एक नंबर, 100% रिझल्ट आहे.
100% रिझल्ट वाटतात. ज्या दादांना देवाजी सरांनी सर्व्हिस दिली होती, परत एकदा मी त्यांना विचार, देवाजी सर तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा एकदा, नंबर पण सांगा.
देवाजी दामोदर चौधरी, राहणार मावरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
तर तुम्ही यांना औषधी दिली होती, सर्व्हिस दिली होती, तर जेव्हा यांची पहिली तुमची भेट झाली होती तेव्हा तुमचे अनुभव काय आहे?
बरोबर. हे ज्यावेळेस मिरचीच्या टायमाला माझ्याकडे आले होते औषधी घेण्यासाठी, तर त्या टायमाला त्यांनी त्यांचे पाहुणेसोबत घेऊन आले ते वालशेचे.
अच्छा, अच्छा.
तर वालशेच्या पाहुण्यांनी काय सांगितलं की बा यांचं औषधीचं यांचं मन होतं घेण्यासाठी, परंतु पाहुणे म्हणे चला आपण बाहेरून चहा पिऊन येऊ.
हा हा हा,
ते चहा प्यायला आले तर ती परत वापस आलेच नाही दुकानामध्ये.
आलेच नाही. अच्छा अच्छा.
ते काय त्याची भावना आहे ते आता
त्याच्यानंतर परत त्यांनी काय केलं, हां
हा हा हा,
त्या टायमाला आपला विश्वास नाही बसला त्या
परत
बरोबर.
गोष्टीवर.
म्हणजे
यांच्याच गावचे,
हा हा
जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा पहिल्यांदा तुम्ही गेले तर तेव्हा कुठेतरी कोणीतरी सांगितलं काही खरं नाही त्याचं,
हा हा.
हां
काही वापरून फायदा नाहीये. पण खरं सांगा सर, तेव्हा जर समजा विश्वास ठेवला असता मिरची पिकासाठी
तेव्हा जर विश्वास ठेवला असता तर आज मी 80-90 हजार रुपयाच्या घरात कर्जात डुबलो त्या मिरच्या.
ते मिरचीमुळे, पण जर समजा तेव्हा विश्वास ठेवला असता तर आता फायदा जास्त झाला असता, ऍटलीस्ट खर्च तरी काढू शकले असते तुम्ही, बरोबर आहे की नाही?
हो, विश्वास ठेवला असता जास्त झाला असता, खर्च काढला असता कमीत कमी.
जो खर्च झाला तो तरी काढला असता.
हो हो
पण तेव्हा कोणाचं तरी ऐकलं आणि ते तुम्हाला आज काय वाटतं मग, खरंच त्या दिवशी चुकी केली आपण?
हो हो. त्या दिवशी चूकच झाली, ती मोठी चूक होईल.
म्हणजे त्या दिवशी विश्वास ठेवला असता तर कुठेतरी आज आपण स्वतः अनुभव घेतले असते तर बोलायची गरज पडली नसती.
त्याच्यानंतर मी कमीत कमी 40 ते 50 हजाराची औषधी मारली, ते एक मिरची नाही तोडली.
त्याच्यानंतर सुद्धा
हा, 40-50 हजार रुपये खर्च करून एक मिरची तोडली.
मग त्याच्यानंतर आता इथे पण तुम्ही एक दोन फवारणीमध्ये अनुभव बघू राहिले, तर आता विश्वास वाटतो का की मिरचीसाठी सुद्धा फायदा झाला असता?
हा, नाही नाही, लय मोठा फायदा झाला असता.
बघा शेतकरी बांधवांनो, सुरुवातीला जेव्हा आले होते मिरची पीक होतं या क्षेत्रामध्ये यांचं, तर याच्यामध्ये यांना लॉसमध्ये गेले ते खूप मोठे, म्हणजे 80-90 हजार रुपयामध्ये लॉस गेलेत.
हां,
आणि तेव्हा कुठेतरी युट्यूबला व्हिडिओ बघितले, पण युट्यूबचं कुठं खरं असतं का, लोक सांगत असतात काही खरं असतं का या गोष्टींचं? तर ह्या गोष्टी झाल्या तुमच्यासोबत,
हे होतच असते.
परत हरभऱ्याला औषध घेण्यासाठी ज्यावेळेस आले ना ते, त्यावेळेस पण त्यांच्या मनात असं विश्वास नव्हताच की बा आपल्याला रिझल्ट भेटेल.
तेव्हा तुम्ही विश्वास ठेवला नाही. हा अनुभव येईल म्हणून.
मला तीनदा तीनदा विचारायचे ते हरभऱ्याला फुलं येतील का, रिझल्ट येईल का. मी म्हणलं बिनधास्त फवारा तुम्ही आणि 4 दिवसानंतर सांगा म्हणलं.
हा हा सर, आता जो काही अनुभव आलाय खरंच विश्वास जो ठेवला तो खरंच फायदेशीर ठरला.
नाही, खरा अनुभव आला, खरंच फायदेशीर लय.
बरं, किती दिवसात रिझल्ट दिसला तेही सांगा थोडंसं. तुम्ही तर पहिले बोलले की सकाळी फवारलं संध्याकाळी दिसला.
मला नाही नाही, रिझल्ट म्हणजे मला पहिल्याच दिवशी दिसायला सुरुवात झाला, त्याच दिवशी दिसायला सुरुवात झाली.
पहिल्याच दिवशी ज्या दिवशी फवारलं त्याच दिवसापासून रिझल्ट दिसायला सुरुवात झाली.
हा,
आणि आज सर लाईव्ह जे काय आपल्या डोळ्यासमोर
आता या प्लॉटचे समजा जेवढी मर्यादा पाहिजे होती, आज त्या प्लॉटले 2.5 महिन्यानंतर फुलं घाटा लागला. आता ह्यो प्लॉट आता 1 तारखेला 2 महिन्यात झाला.
या 2 महिन्यामध्ये एवढी फुलं, एवढे सगळ्या गोष्टी.
हा
बघा शेतकरी बांधवांनो, लाईव्ह दाखवतो तुम्हाला यांचा दुसरा प्लॉट या ठिकाणी.
हा
आपण सर्वजण तिकडे चाला एक वेळेस आणि तिकडे आपण दाखवू की तिकडचा काय फरक पडतो.
बरोबर की नाही? व्हिडिओ पाहणाऱ्याला वाटणार नाही बसला मी म्हणून.
नाही, लाईव्ह भांडणं चालू आहे आपली. सांगतो आता हे जे गहू आहे ना गहू.
बघा शेतकरी बांधवांनो, यांचे 2 प्लॉट आहे या ठिकाणी लाईव्ह आपण बघू शकतो. हे जे उभे आहेत या ठिकाणी, इथून बघा मी ज्या ठिकाणी उभा आहे इथून इकडे एक प्लॉट आहे आणि इथून इकडे एक प्लॉट आहे.
हा,
सर इकडे दोन प्लॉट आहेत, जिथे सर उभे आहेत, हे तिघ जण जे उभे आहेत तो एक प्लॉट आहे, दादा तिथून उभे आहेत तिथून तिकडे प्लॉट आहे आणि इकडे हा प्लॉट आहे. हा जुना प्लॉट आहे यांचा. याला किती महिने झाले?
याला आता 3 महिने झाले जवळपास.
3 महिन्याला कंप्लीट झालेले आहेत. या 3 महिन्यामध्ये इकडे आपण फुलं पाहू शकतो आहे का नाही आहे का, माल कसा लागला, ह्या सगळ्या काही गोष्टी. दादा जिथून तिकडे उभे आहेत इथून तिकडचा सर्वच प्लॉट आपण जर बघितला तर म्हणजे दिवसा ढवळा चांदणं ज्याला म्हणतो ना आपण, ते यांच्या मागे आपण पाहू शकतो. हे लाईव्ह एक्झाम्पल. आणि हे जे फुलं लागलेले आहेत हे केव्हा लागले?
हे 2.5 महिन्याला सुरुवात केली, 2.5 महिन्याला झाल्यावर.
2.5 महिन्यानंतर लागलेत.
आणि हो,
बरं, ते बी कशाची फवारणी घेतली होती इकडे?
इकडं ते
नाही.
लेक्स आता हा नंतर घेतला होता लेक्स.
नंतर घेतला होता ना,
लेक्स 10 दिवस झाले याच्यावर मी मारायला.
पण हिच्यामध्ये जेव्हा लेक्सा फवारला तेव्हापासून फुलं दिसू राहिले.
हा, तेव्हापासून इकडे फुलं चमकायला लागले.
नाही, तिकडे फुलं होते का अगोदर?
नाही.
म्हणजे याच्यावर अनुभव घेतल्यानंतर, या हरभऱ्यावर अनुभव घेतल्यानंतर तुम्ही आता 10 दिवसापूर्वी याच्यावर एक हात काढला होता, त्याच्यानंतर इकडे फुलं दिसायला लागले ना, असंच ना?
हा. हा. हो.
तर बघा शेतकरी बांधवांना, इकडे जे लेक्साचा हात तिकडे काढला होता त्याच्यामुळे जे काही फुलं तिकडे दिसू राहिले, आज हा प्लॉट बघा, इकडे फवारल्यानंतर हिवर शेंड्यावर फुलं दिसायला लागलेत. नाही तर अगोदर या प्लॉटला फुलं अजिबात नव्हते.
नव्हती.
हा लाईव्ह एक्झाम्पल आहे. कोणालाही वाटत असेल की हे खरं आहे का खोटं आहे, आजची तारीख जी आहे ती 2 फेब्रुवारी, कधी आज उद्या परवा यांच्या प्लॉटवर येऊन बघा, लाईव्ह एक्झाम्पल तुम्हाला पाहायला मिळेल. यांचं नाव ॲड्रेस मी ऑलरेडी सुरुवातीलाच दिलेला आहे, कुठले नाव काय ॲड्रेस काय, तर सगळ्या काही गोष्टी आज तुम्ही यांच्या प्लॉटवर लाईव्ह बघू शकता. म्हणजे जे आहे तेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा जो ध्यास आहे तो मी तुम्हाला दाखवत आहे की शेतकऱ्यांनी मिशन समृद्धीमध्ये आल्यानंतर त्यांचा फायदा कसा झाला आहे. सर वाटतंय तिकडे आणि इकडे फरक?
100% फरक.
100% डायरेक्ट.
म्हणजे आपण इकडे लाईव्ह दिवसा ढवळ्या चांदणं पडल्यासारखं इकडे पावरलं, इकडे घाटे बी कमी, फुलंही कमी.
फरक आहे. फरक म्हणजे फुलं म्हणजे गेले जे आता इथून खालून फुलं दिसू राहिले, गेले शेंड्यावर दिसत होती फक्त.
आणि जर समजा हे घाट्यांचं ह्या फुलांचं रूपांतर घाट्यांमध्ये जर झालंय, बघा थोडंसं लाईव्ह या सर, थोडंसं जवळ. शेतकरी बांधवांनो बघा, हे जे फुलं आहेत हे खालून पाहायला मिळतात या प्लॉटला, तर शेंड्यापर्यंत हे शेंड्यावरचं फुल पण आपण या ठिकाणी पाहू शकतो.
गेला आता खालून फुलं झाले आता इथे. हा,
या भागात बघा, या भागामध्ये फुलच नाहीये, शेंड्यावर पण नाही, आणि खाली माल जो पाहिजे तसा अपेक्षित माल पण नाहीये.
माल बी नाही तसा त्याले.
हे बघा लाईव्ह माल पण जास्त नाहीये बघा,
हो, तेवढा माल पाहिजे होता तेवढा माल नाही त्याले.
माल पण नाहीये, फुलं पण नाहीये, आणि जिकडे केलेलं आहे ते पाहू शकता.
तिकडे फरक आहे.
मला एक सांगा, जर हे पूर्ण फुलांचं रूपांतर फळात झालं तर या प्लॉटपेक्षा या प्लॉटमध्ये जास्त उत्पन्न निघेल
हो, 100% लगेच.
1001%.
1001% लगेच.
समाधानी आहात तुम्ही जैविक शेती करण्यावरती?
हो हो.
बरं, शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज आहे का फक्त औषधांची गरज, ते पण सांगून द्या एकदा.
त्याला मार्गदर्शन करणारच पाहिजे बरं मेन म्हणजे.
मार्गदर्शनाची गरज आहे शेतकऱ्यांना.
हो, औषध कुठून बी भेटतं.
औषधं तर कुठून बी घेऊ शकतो, पण औषधी जर प्रॉपर वापर झाला जेव्हा पाहिजे तेव्हा, तर असे रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आहे.
हां, जे पाहिजे ते भेटलं तर मग लगेच भेटलं.
बघा शेतकरी बांधवांना अजूनही थोडंसं दाखवतो सर, झूम करता आलं तर बघा तिकडं थोडीशी मरचा पण प्रॉब्लेम वाटतो, पिवळेपणा पण आलेला आहे, वाढ पण सारखी नाहीये, खाली जास्त खाली जास्त वाटतं, इकडे सारखा वाट्यासारखा प्लॉट वाटतोय.
नाही, इकडं सारखा प्लॉट वाटतो.
हा एक फरक आहे. तर तुम्ही इथपर्यंत सर आलात, तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून तुमचा अनुभव सांगितला. सर्व शेतकरी या ठिकाणी आले, त्यांचं सुद्धा समाधान समाधान आहे सर तुमचं?
100% डायरेक्ट.
सर तुम्हाला काय वाटतंय देवाजी सर, सॅटिस्फॅक्शन आहे?
हो, सॅटिस्फॅक्शन आहे सर.
ज्या ज्या शेतकऱ्यांना त्यांचं असं सॅटिस्फॅक्शन आहे?
असं सॅटिस्फॅक्शन आहे 100% एकदम.
तर शेतकरी बांधवांना कसा प्लॉट वाटतो इकडून इकडे आणि इकडून इकडे थोडंसं कमेंटमध्ये सांगा. प्लॉट जर आवडला, शेतकऱ्यांचा अनुभव जर आवडले, यांचा आत्मविश्वास जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या लाईकने फक्त पैसे नाही मिळणार आहे, फक्त आमच्यासाठी एक उत्साहासाठी ते तुमचे लाईक गरजेचे असतात, म्हणून लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ज्यांना अशी प्रॉब्लेम आहेत हरभरा पिकासाठी त्यांना आवर्जून सेंड करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.
धन्यवाद.